swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग अठ्ठ्याण्णव. देवाचं काम म्हणजे संस्कृतीपासून दूर राहिलेल्या लोकांपर्यंत जाणं, त्यांच्याशी प्रेमाचे दैवी संबंध प्रस्थापित करणं. पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्यायींना उपवासाचा खरा अर्थ समजावला होता. त्यानुसार नेहमीची सांसारिक कर्तव्य दूर ठेवून स्वाध्यायी मंडळी पांडुरंग शास्त्रींचे विचार घेऊन देवकार्यार्थ प्रत्येक एकादशीला घराबाहेर पडायची आणि जवळपासच्या खेड्यात अथवा गावात जायची. अशा पद्धतीनं एकादशी साजरी केली जायची. ती पद्धत गेले कित्येक दिवस चालू होती आणि पुढे अनंत काळ चालू राहणार होती. पांडुरंग शास्त्रींच्या मघाच्या बोलण्यावर मनसुखभाई पटेल म्हणाले, दादा, हे दिनेश भट आहेत ना, ते गुजरात इलेक्ट्रिसिटी बोर्डमध्ये मोठ्या हुद्द्यावर आहेत, असिस्टंट चीफ इंजिनियर. चोक्कस. तर दादा, यांच्यापुढे अक्षरशः पैशांचा ढीग पडतो, अंडर टेबल, पण ते हात नाही लावत. भट मध्येच म्हणाले, म्हणजे दादा, आता आमच्या हातून कोणतं पण वाईट काम होतच नाही. दादा, तुम्हीच आम्हाला हे तेजस्वी जीवन दिलं. बोलताना दिनेशभाईंना गलबलून आलं होतं. pandhurang shastri म्हणाले, अरे तुमची निष्ठा आहे ना, मग हातून वाईट गोष्ट होणारच नाही. सध्या मी इथे किनारपट्टीवरचे कोळी लोक आहेत ना, त्यांच्यामध्ये जायला सुरुवात केली आहे. अगदी एकटा जातो. खरोखर कितीतरी दिवस pandhurang shastri कोळी लोकांमध्ये एकटे जात होते. कोळी लोकांमध्ये जाण्याची कल्पनासुद्धा दुसऱ्या कुणाला सहन व्हायची नाही. असेच एक जुने स्वाध्यायी होते. त्यांचं नाव गोकुळदास. उंची बेताची, गोल हसरी मुद्रा, धोतर, सदरा आणि डोक्यावर त्यांना साजेशी गोल टोपी अशी साधी राहणी. पण ते अतिशय हुशार व्यापारी होते. त्यांच्या वयाच्या ज्येष्ठतेचा विचार करून पाठशाळेतले सर्व स्वाध्यायी त्यांना गोकुळदास बाप्पा म्हणायचे. दर रविवारी ते पाठशाळेत नियमितपणाने यायचे. मुंबईला व्यापार सांभाळून ते वापीलाही कारखाना काढण्याचा विचार करत होते. एका रविवारचं पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन झाल्यानंतर ते पांडुरंग शास्त्रींच्या दर्शनासाठी त्यांच्या दालनात आले. त्यांना पाहून pandhurang shastri म्हणाले, केम छे बाप्पा? आनंद छे. मुलगा भक्तिफेरीला जायचं म्हणतो.
बाप्पा, तुम्ही वापीला कारखाना काढत आहात, जवळच कोळ्यांच्या वस्त्या आहेत, तिथे तुम्ही भावफेरी करा की. श्रावणातल्या ऊन सावल्यांच्या खेळांप्रमाणे गोकुळदासांच्या मुद्रेवरचे भाव भराभर बदलत होते. मुद्रेवरचा हास्यभाव मात्र कायम होता. सस्मित मुद्रेनंच ते म्हणाले, दादा, swadhyay कार्यावर माझी निष्ठा आहे. तुम्ही दुसरं काहीही सांगितलं ना तरी मी ते करीन. चौथ्या मजल्यावरून उडी मारायला सांगितलीत ना तरी मी ती मारीन. पण त्या कोळ्यांमध्ये मला पाठवू नका. अहो, त्यांच्या चामडीला सुद्धा दुर्गंधी येते. काही न बोलता पांडुरंग शास्त्री नुसते त्यांच्याकडे बघत राहिले. मनाशी ते म्हणत असावेत, अजून माझा माणूस तयार व्हायचा आहे. दुसऱ्या कुणालाही ते कोळ्यांमध्ये पाठवू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. ते स्वतः उठले. दमणजवळच्या कोळीवाड्यात त्यांची सतत पावलं पडू लागली. कोळ्यांच्या झोपड्या झोपड्यांमधून विचारांचे दीप उजळायला लागले. पुढे त्यातले काही कोळी उत्सुकतेनं पाठशाळेत आले. प्रवचनानंतर ते सहजगत्या पांडुरंग शास्त्रींना सामोरे आले. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी त्यांना नावानिशी हाक मारली आणि जवळ बोलवून घेतलं. त्यांनी नमस्कार केल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी प्रत्येकाला छातीशी घेतलं. पाठशाळेतले इतर स्वाध्यायी तेव्हा चकित होऊन त्या दृश्याकडे बघत राहिले. पांडुरंग शास्त्री अगदी एकटे कुठे कुठे पोचले आहेत या विचारानं त्यांना आश्चर्य वाटत राहिलं. आपणही या कार्यात पुढे व्हायला पाहिजे असं खूप जणांना वाटलं. पुढे एकदा एक तरुण स्वाध्यायी पांडुरंग शास्त्रींना म्हणाला, दादा, कोळ्यांमध्ये मी आपल्याबरोबर आलो तर चालेल का? पांडुरंग शास्त्रींनी त्या गोष्टीला संमती दिली. तो तरुण कोळ्यांमध्ये जाऊ लागला. काही दिवसातच आणखी एक उत्साही तरुण स्वाध्यायी त्याला सहकारी म्हणून लाभला. परंतु या गोष्टी पुढच्या काळात घडून आल्या. तोपर्यंत पांडुरंग शास्त्री एकटेच कोळी लोकांमध्ये जात होते. ते पुढे म्हणाले, आज त्यांच्यामधले पुष्कळ लोक व्यसनाधीन झाले आहेत. स्मगलिंगचाही त्यांना नाद लागलाय. तुम्हाला सांगतो, त्यांची घरं उद्ध्वस्त होत आहेत. फार वाईट परिस्थिती आहे. आगरी वाघरी या जमातीची सुद्धा तशीच अवस्था आहे. पण आता त्यांनाही swadhyay विचार पटायला लागलाय. हळूहळू निश्चित बदल घडून येईल, मला खात्री आहे. अर्थात मी कुणाला बदलायला जात नाही. नाही, पण दादा, माणूस आपोआप बदलतो. मनसुखभाईंच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्रींनी नुसतीच आपली मान डोलावली. मग म्हणाले, तुम्ही आता जेवून जायचं हं. रात्रीची राहण्याची सोय झाली का? हो दादा, घाटकोपरला जाणार आम्ही. तिथे नातेवाईकांकडे उतरलोत.
ठीक आहे दिनेश भाई, पण भोजन केल्याशिवाय मात्र जायचं नाही बरं का. मी थोडा वेळ इथं फिरतो. मग पांडुरंग शास्त्रींनी एका विद्यार्थ्याला बोलावून घेतलं आणि त्याला त्या स्वाध्यायींच्या भोजनाची व्यवस्था करायला सांगितलं. पुन्हा ते विद्यापीठाच्या आवारातून फिरायला लागले. पुढच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी जाऊन ते पुन्हा मागे फिरले आणि डावीकडे वळून आचार्य सदनापाशी आले. तेवढ्यात समोरून त्यांच्या निवासस्थानाच्या दिशेनं पुन्हा जयश्री उड्या मारीत आली. त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, दादा, ते सॉलिसिटर काका भेटायला आलेत तुम्हाला. आलोच, बसवून ठेव त्यांना. त्यांना सातची वेळ दिली होती, आणखी दहा मिनिटं आहेत, तोपर्यंत आणखी थोडा वेळ फिरून येतो. जयश्री पुन्हा उड्या मारत निघाली तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी तिला विचारलं, काय ग, तुला अभ्यास वगैरे काही नाही का? हो, झाला की. आणि दादा, तुम्ही तर मला आता शाळेतून काढणार आहात, मग कशासाठी एवढा अभ्यास करायचा? जयश्री कोलंबो स्कूलमध्ये शिकत होती. पहिली दोन वर्ष ती इंग्रजी माध्यमातून शिकली होती, तर पुढची दोन वर्ष ती marathi माध्यमातून शिकली होती. अभ्यासात ती अतिशय हुशार होती, एक पाठी होती. शाळेत पहिला नंबर कधी सोडला नव्हता. इतक्या हुशार मुलीला चाकोरीबद्ध शिक्षणात किती दिवस अडकवायचं असं हळूहळू पांडुरंग शास्त्रींना वाटायला लागलं होतं. पुष्कळ विचारांती त्यांनी तिला पाठशाळेचं शिक्षण द्यायचं ठरवलं होतं. चौथीची परीक्षा झाल्यानंतर तात्यांप्रमाणेच ते आपल्या मुलीसाठी पाठशाळा सुरू करणार होते. तिच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्री जरबेच्या स्वरात म्हणाले, जोपर्यंत तू शाळेत आहेस तोपर्यंत मन लावून अभ्यास करायचा, कळलं का? जा अभ्यासाला बस. अभ्यास झाला माझा, सगळं तोंडपाठ झालंय. आपल्या मुलीकडे पांडुरंग शास्त्रींनी मोठ्या कौतुकानं बघितलं. मग म्हणाले, जा त्या काकांना मी आलो म्हणून सांग. जयश्री दुडक्या चालीनं निघून गेली. विद्यापीठ परिसरातून आणखी एक फेरी मारून झाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी अत्रिछाया या आपल्या निवासस्थानात प्रवेश केला. समोर बसलेल्या स्वाध्यायी सॉलिसिटरनं त्यांना उठून नमस्कार केला. एका सोफ्यावर पांडुरंग शास्त्री आरामात बसले. तो सॉलिसिटर स्वाध्यायी समोर बसला. अहो, इथे वर बसा ना. नाही, इथे ठीक आहे दादा. बोला, केम छे, काय काम काढलं? पांडुरंग शास्त्रींनी मुद्द्यालाच हात घातला होता. तो सॉलिसिटर स्वाध्यायी नम्रपणाने म्हणाला, दादा, अमेरिकन युनिव्हर्सिटीचं पत्र आलं ना आपल्याला? हो, मी नकार कळवून टाकला.
म्हणून तर दादा मी तातडीनं आलोय. हा मान आपण स्वीकारायलाच हवा. त्यामुळे तुमचं नाव गावागावापर्यंत पोहोचेल. दादा, तुमचा मान तो आमचा मान. कृपा करून त्यांचा प्रस्ताव मान्य करा. तो तरुण सॉलिसिटर अत्यंतिक प्रेमापोटी पण तितक्याच कळकळीनं बोलत होता. त्याच्या दृष्टीनं तो मोठा मान होता. काही दिवसांपूर्वी मिस स्टेनिला शेफर्ड यांचं पांडुरंग शास्त्रींना पत्र आलं होतं. स्टेनिला शेफर्ड ही अतिशय अभ्यासू, जिज्ञासू आणि तितकीच धनिक ब्रिटिश विदुषी होती. अमेरिकेचे डॉक्टर कॉम्प्टन यांची ती सहकारी होती. जपानच्या विश्वतत्वज्ञान परिषदेसाठीही शेफर्डबाई डॉक्टर कॉम्प्टन यांच्या समवेत उपस्थित राहिल्या होत्या. त्या परिषदेतलं पांडुरंग शास्त्रींचं तडफदार भाषण आणि लोकविलक्षण विचारांमुळे प्रभावित होऊन डॉक्टर कॉम्प्टन यांनी त्यांना दिलेली ऑफर, पांडुरंग शास्त्रींनी दिलेला नकार या सर्व घडामोडींच्या त्या साक्षीदार होत्या. युनोचा प्रस्ताव, इंडिया कॉन्टिनेंटलच्या प्रमुख पदाचा प्रस्ताव अशी मोठमोठी प्रलोभनं पांडुरंग शास्त्रींनी नाकारल्याचंही स्टेनिलाबाईंना माहीत होतं. तरी पण या परदेशी मंडळींनी पिच्छा सोडला नव्हता. रुडफ्रे, कॉम्प्टन, शेफर्ड ही तत्वज्ञ मंडळी पांडुरंग शास्त्रींवरील प्रेमापोटी त्यांना साजेशा कोणत्या ना कोणत्या मानाच्या पदावर बसवायला बघत होती. स्टेनिलाबाई अमेरिकन युनिव्हर्सिटीला मनोविज्ञान विषयावर एक शोधनिबंध सादर करणार होत्या. तो सादर करण्यापूर्वी त्यांनी पांडुरंग शास्त्रींचं मार्गदर्शनही मिळवलं होतं. या शोधनिबंधाची काही प्रकरणं त्यांनी आपल्या पत्रासोबत पांडुरंग शास्त्रींकडे पाठवली होती. त्यानंतर काही दिवसातच अमेरिकन युनिव्हर्सिटीकडून पांडुरंग शास्त्रींकडे एक पत्र आलं होतं. तत्वज्ञान आणि मानसशास्त्र या विषयांमध्ये पी एच डी करणाऱ्यांचं रेफरी बनावं म्हणून पांडुरंग शास्त्रींना त्या पत्रातून आग्रहाची विनंती करण्यात आली होती. परंतु पांडुरंग शास्त्रींनी अमेरिकन युनिव्हर्सिटीला आपला नकार कळवला होता. ही गोष्ट त्या तरुण सॉलिसिटरला समजली होती, म्हणूनच तो धावत पळत त्यांना भेटायला आला होता. पांडुरंग शास्त्रींनी तो प्रस्ताव मान्य करावा म्हणून त्यांना तो एकसारखी विनंती करत होता. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.